काय झालं हो बापा प्रियंका, तू कोण एवढी सोकली? हा, काय झालं? आता काय सांगू बाई तुम्हाला गीता काकू, काय सांगू आता? जाऊ द्या, तुम्ही म्हणसा की घरचे सासूचे गराणे करून राहिली. बरंच बरं आहे ते, आता काही बोलायला नाही पुरत. फक्त एवढंच सांगा मला की तुमच्या घरी इकडे कुठं तुमच्या घरची किंवा शेजारी बाजारी कुठे खोली आहे काय हो? खाली घर आहे काय खाली कोणतं? घर? घर कोणाला पाहिजे हो? कोणाला पाहिजे घर? अहो, मलेच पाहिजे ना हो बाई, मलेच पाहिजे ना काकू. तुले पाहिजे? काहून हो बापा, एवढ्या मोठ्या बंगल्यात राहणारी तू, एवढ्या मोठ्या मकानात राहणारी, तुला काय घर पाहिजे हो? अहो काकू, तिथंच तर पाणी मुरलं. मी सांगितलं काय तुम्हाला की आमच्या घरी भेदभाव आहे, मला त्या अशा भेदभावाच्या घरात राहायचं नाही आहे. आता तुम्हाला म्हणून सांगतो, तुम्ही माझ्याजवळचे आहे, तुम्हाला म्हणून सांगतो, सांगू नका बाई कोणाला, नाही तर अजून मी सासू माझ्या संग भांडीन. आता काय सांगू बाई तुम्हाला, आपले दात आणि आपलेच होठ. आता माई देराणी, माई लाईनी देराणी तेजस्विनी, किशोरची बायको म्हटलं अकोल्याला राहायला गेली. आता अकोल्याला राहायला गेली, अलगच निघाली की नाही वा, आयडियानं अलग निघाली. हं? काय तर मग बहाणा काय झाला, तिच्या नवऱ्याला नोकरी आहे, त्या अकोल्याला राहायला राहते बाई नवऱ्याच्या न नवरा स्वयंपाक पाणी करेली. हा, मग तो बहाणा झाला, पण अलगच राहायचं आहे तिले. आता शनिवार रविवार येते बाई, शनिवार रविवार येते, मग काय नवाई करते काय? हा, येईन 12 महिने 2 वर्ष येईन शनिवार रविवार, मग ते बी बंद करते हळूहळू, पाहिजा नाही तर नाही शब्द. हा, आणि झाली म्हटलं मोकाट झाली, मस्त बाजारात जाते, किराणा दुकानात जाते. बरं जाऊ द्या, तेवढ्यानं झालं नाही बरं. हा, आता चिखलदऱ्याला दोघं जण फिरायला गेले होते. म्हटलं बाई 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 काकू, तुम्हाला काय सांगू बाई आता, तुमच्याजवळ नंबर नाही हो तिचा, आणि तिनं टाकेल फोटो बी डिलीट झाले, ते दाखवले असते बाई तुम्हाला. आता माय एवढा बाई तिनं शॉर्ट ड्रेस घातला होता काकू, तिनं टांगा तिच्या उघड्या होत्या बाई त्या त्या फोटोत. आणि ते फोटो बाई तिनं मोबाईलात टाकले. आता मोबाईल एक जण पाहते काय, एक जण पाहते काय मोबाईल, तुम्ही सांगा. हा, किती लोकांना पाहिलं बाई ते स्टेटस, किती लोकांना नाव काढलं, हा, किती घराची इज्जत इज्जत गेली. माय, आमच्या घराचा पुरा इज्जत बाई पुरा फालुदा करून टाकला फालुदा. पण माई सासू म्हटलं तिले काही बोलत नाही. हा, आणि माया मागं लागते, मी चांगली होतो, सारायचं घरात करतो, कामधंदे करतो, सारं करतो, माया मागं लागत राहते, प्रियंका असं कर, प्रियंका तसं कर. अहो तिले शिकव ना, तिले लाईनीले शिकव ना. हा, आता बाई छाया चोपडी आहे म्हणून राहते मी त्या घरात चोपडू चोपडू. मला काही चोपडेपणा जमत नाही बाई गीता काकू, मला अलग सलगच पाहिजे. आता आता मी त्या घरात राहतच नाही, तुम्ही काही बी म्हणा. हो काय हो बापा. आता प्रियंका ती सासू आहेच बाई अगो. माहीत नाही का आता किती बी मागं पोरी आल्या तर पोरीच्याकडूनच बोलत जाय. आहेच ती सासू पण जराशी गावगावच आहे बाई, तू काही म्हण. पण बाई आता आपण कसं बोला कोणाच्या घरात, मला दिसते बरं सगळं. हं? तू कशी आहे, तोंड आहेच बोलायला, पण तुझं मन साफ आहे. हा, मन साफ आहे, पण मन नाही पाहत ना बा कोणी, चोपडेपणा पाहते वरून वरून. जाऊ दे बरं, त्याने फैसला केला अलग राहायचा, तसंच पाहिजे बाई दिले. म्हणशील काय म्हणते गीता काकू, माचलवादी बदमाश आहे. हाय ना माया घर आहे. हे बाय, जास्त काही नाही, तू आपलीच आहे म्हणून तुला 5000 रुपये महिन्यास भाडं ठेवतो, नाही तर 7000 रुपये महिन्याला मागून गेल्यावर बी मी दिलं नाही.
मस्त मस्त अलग सलग मस्त ब्लॉकच्या ब्लॉकच आहे आपला. हा आहे की नाही? मस्त आहे, तीन खोल्या, मस्त अलगच संडास बाथरूम सगळं आहे त्याच्यात, सगळं आहे मस्त. हं? तर येऊन जाय मग राहायला. कधी येतं पण ॲडव्हान्स देतो बरं, याच्या पण ॲडव्हान्स देतो. हां, राहायला उद्याच येतो ना? हां, उद्याच येतो. आता चांगला श्रावण महिना लागते, चांगला शुभ दिवस आहे, उद्याच येऊन जातो. आता नाही, उद्या अमावस्या लागते ना मग. अमावस्या लागे नाही, रात्री लागते अमावस्या. तू सकाळून सामान आणू शकतो. हो, सकाळून आणतो सामान आणि ॲडव्हान्स देतो ना तुम्हाला? देतो मी ॲडव्हान्स तुम्हाला. काकू, कमी जास्त करा ना काही भाडं, 5000 रुपये लय झालं. लाईट बिल काय अलग काय मग? नाही व, तू आता कोणी दुसरी आहे का, परकी आहे काय? लाईट बिल त्याच्यातच. आ, त्याच्यातच लाईट बिल. टेन्शन नको घेऊ, मी आहे तुझ्या पाठीशी. अव मी अलमा सासून अलग झाली होती तर काहीच नव्हतं बाई माया घरी. केला की संसार उभा मी? हं? चिका काही जाऊन किती वर्ष झाले आता, मग काही होत नाही. किती मोठं घर आहे माया, दोन तीन घर आहेत ना, मग झालं की चांगलं माया. कोणतं मला काय वाईट झालं माया, वाकडं झालं? अशी हिंमत धरा लागते, हिंमत धरून चाल, सगळं चांगलं होते. काकू, खरंच तुम्ही लय चांगले आहे हो स्वभावानं. तुम्हाला लयच वाईट समजत जावं मी, पण ज्याला वाईट समजत जावं तेच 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 लोक चांगले असतात खरंच. पण ज्याला चांगलं समजत त्याचं एवढं केलं उभं राहायचं त्याला माही कदर नाही आहे. किती चांगले आहे हो तुम्ही. काकू, मी आणतो उद्या सामान. हा, हो हो, आण ना आण, कधी आण.
गोपालची बायकोकडे हा आपली सून नाही हा बदलाम्या करून राहिली, घराच्या बदलाम्या करून राहिली. हे चांगलं नाही आहे, हे चांगलं नाही आहे. दुसऱ्या माणसाला आपल्या घरातल्या गोष्टी सांगणं, हं? हे अलग राहायलाच पुरते, नाही तर हे रोज हिच्याकडे येऊन बदलाम्या करत जाईल. इले समजलं पाहिजे काय आहे बाहेरची दुनिया. इले ठोकर लागू देणं जरुरी आहे. इले अलग राहू द्यायलाच पुरते. मला विद्याला समजून सांगा लागेल की इले अलग राहू दे. नाही, पहिले गोपाल संग बोलतो मी, कारण गोपाल अलग निघायला तयार नाही आहे. हं? गोपालला म्हणतो तू अलग राहून जाय, अलग राहून जाय तू, तेव्हा समजीन या पोरीला काय आहे ते. आपण मी इले माझ्या पोरीसारखं मानलं, शेवटी ना काय दिलं मला फळ? नाही नाही, इले इले ठोकर लागल्याशिवाय हे सुधारणारच नाही. गोपाल, मला तुझ्यासोबत बोलायचं आहे कडे. बोला ना बाबा, काय म्हणता बोला ना. हे पाय, जरा समजदार आहेस तू, हं? जरा घराच्या इज्जतीची पर्वा कर जरा, कर पर्वा कर जरा. मला तरी वाटते ह्या घरात तमाशा झाल्यापेक्षा तू अलग राहून जाय, अलग राहून जाय तू. आपल्या एरियात एखादी खोली पाय, अलग राहून जाय. बाबा, तुम्ही काय बोलून राहिले बाबा? मी कोण अलग होऊ? ते प्रियंका बोलली तर तिला मी समजून सांगतो बाबा, नाही तर तिच्या माझ्या घरी पाठवून देतो. शाळेतील वागवतच नाही, हरामखोर नाही पाहिजे मुली. हे पाय, असं झटपट निर्णय घेऊ नको, शिव्या देऊ नको. बायको या घरची लक्ष्मी असते, सून हे घरची लक्ष्मी असते, समजलं ना? तिचं डोकं जरासं फिरेल आहे आता, पण तिला डोकं जागेवर येईनच लवकर. तिले चांगलं वाईट मधला फरक लवकरच समजीन. हं? पण तिला सध्याशी आता तिची इच्छा आहेच नाही अलग निघायची, तर अलग निघून जाय. आणि ते माझ्या घरी कायले पाठवला तिले तू? हं? ते माझी काय गलती आहे याच्यात? राहू दे, तुला दोन बहिणी आहे, बोलू नको काही. आपल्याला सरळ सरळ न्याय येते. जाऊ दे, तिची इच्छा आहे अलग राहायची, तिला अलग राहू दे. आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही दोघं नवरा बायको सुखात राहा, भांडण करू नका, चांगले राहा. बाकी आमचं आम्ही पाहून घेऊ.
पण बाबा, मला नाही राहायचं अलग तुमच्यापासून, मला नाही राहायचं. हे पाय गड्या गोपाल, समजदारीनं राय. तू आमचा पोरगा आहेच आणि लय आज्ञाधारी पोरगा आहेस. कधी अपशब्दांत तू आम्हाला कधी बोलला नाही. आम्हाला माहित आहे आमच्याबद्दल तुझ्या मनात लय प्रेम आहे आणि त्याबद्दल आमच्या मनात लय प्रेम आहे. पण काही काही वेळेस बाबू बेटा, जीवन असं दुहेरीच्यावर उभं असते की माणसाला निर्णय घ्यायला लय भारी जाते. इकडे मायबाप, तिकडे बायको. हं? आम्हाला तरी वाटते की तू तुझ्या बायकोसोबतच राह. अरे, आपल्याच एरियात खोली कर. पण कसं आहे, तू तिला सोडशील तर जग आम्हाला नाव ठेवीन. ती तुझ्या जन्माची सोबती नाही. आमचं काय आता झालं गेलं, पार पडलं. हं? आता मसनात गौऱ्या गेल्या आमच्या. सकाळी कधी मेलो आम्ही, इथं काही राहिलं नाही आमचं. पण तुले कसं आहे, तिला सोडून देणं हे काही बरोबर नाही कडे. हे बरोबर नाही सोडून देणं म्हणजे. आता कसं असते बाबू, काही दिवसाचं असते हे दुःख. तिला समजीनच लवकर की चांगलं वाईट काय आहे. जेव्हा तिला समजीन ना, त्या स्वतःहून तेच माफी मागेल येईन आमची. म्हणून जाऊ दे, ते म्हणते अलग राहा तर अलग राहून जाय. पण बाबा, तुम्ही मला बंधनात टाकून राहिली बाबा, मला नाही राहायचं. कायचं बंधन रे, कायचं बंधन? हे शिकवलं का तुला? हे संस्कार टाकले का आम्ही त्यावर? काही बंधन गिंधन नाही आहे. कसं आहे बेटा, आज ना उद्या अलग व्हावंच लागते. जाऊ दे. हं? मग आम्हाला असं वाटतं आमच्या हयातीत तुम्ही एकत्र राहिले पाहिजे. हं? विभक्त कुटुंब झालं नाही पाहिजे. पण जाऊ दे, नाही पटत आता. हं? रोजच्या भांडणापेक्षा आणि कटकटीपेक्षा अलग राहायला पुरलं बेटा. ठीक आहे बाबा, जसं तुम्ही म्हणसान तसं. आता तिच्या संग काही भांडू नको बाबा. हा, तिला काही म्हणू नको आता, प्रेमानं अलग होऊन जाय. नाही नाही, काही म्हणत नाही बाबा. तिले नंतर घडवतो मी आता. आई, एवढं मोठं प्रकरण झालं आई, एवढ्याशा गोष्टीच्या एवढं मोठं प्रकरण केलं वहिनीनं.
हो बापा, लय मोठं प्रकरण केलं. आता अलग राहतो म्हणते, अलग राहतो म्हणते आता.
काय आई, पण मला खरं विश्वास नाही येऊन राहिला. प्रियंका वहिनी असं करू शकतात? प्रियंका वहिनी एवढ्या चांगल्या वागत सगळ्यासोबत त्या.
काय माहित बापा, कोणाची नजर लागली बापा आपल्या घराले. अशी काऊन करू राहिली प्रियंका काय माहित? दांगडच करू राहिली, अंगात आणून राहिली. हं? आणि का रे किशोर, हा खरे किशोर, आता तुम्ही कुठे कुठे फिरायला गेले हा, तर मग काही तुला काही वाटते की नाही रे? हा, असे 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 कपडे घालून फोटो काढली ना, तिचं बी चुकलं ना किशोर? आई, मी माफी मागते. आई, मी माफी मागते सर्वांची. माझ्याच्यानं चूक झाली. मी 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 मला समजलंच नाही. मी फोटो नाही टाकायला पाहिजे. माझ्याच्यानं चुकी झाली.
मी तुला पहिलंच म्हटलं होतं, समजलं ना, की फोटो टाकू नको, फोटो टाकू नको. सगळं तुझ्याच्यानं झालं, सगळं तुझ्याच्यानं झालं.
आता तुम्ही दोघं जण भांडू नका आता. तिचं झालं, तुम्ही चालू होऊन जाते का आता? पण माझं म्हणणं आहे तेजस्विनी, जरा माणुसकीत कपडे घालत जाय. ठीक आहे, तू सगळ्यांपासून वेगळी राहतं आणि तू घालाच वाटलं ना तेजस्विनी, तर काही असं शो ऑफ करायची गरज नाही आहे ना. कशाला प्रदर्शन मांडते? दोघांपुरते घालत जा ना तू. हां, पण सगळ्यांना दाखवायसाठी थोडे घालायचे आपल्याला कपडे. कशाला स्टेटस आणि बिटस टाका लागते? सर्वांना पाहतात, मग लोक चांगलं म्हणतात काय? पण तुझं चुकलं ना, तुझ्या मना काऊन नाही केली तिले? हा, मना काऊन नाही केली तिले?
तिला मना केलं होतं आई म्या, विचार तिले, पण तिने बी ऐकलं नाही. आई, आमच्याच्यानं चुकीच झाली खरं, लय मोठी चूक केली मी. अकोल्याला राहायला गेलो मी, माझं सगळं आमच्याच्यानंच झालं हे. सगळं हिच्याच्यानं झालं, सगळं हिच्याच्यानं.
जाऊ दे आता, जेव्हा ते झालं.
पण तेजू, तुला जरा समजायला पाहिजे. एवढे लहान कपडे घालत असतात का कुठं? हां, काही मान मर्यादा. दोघं राहता म्हणून काय झालं? हां, तिचे काय आणि तिचे बरोबर आहे. मला आवडत नाही हे. मी आज लोक बी छायाला कधी कपडे घालू दिले नाही, ड्रेस घालू दिला नाही. हां, तिच्या आईच्या घरी गेली असेल, घातला असेल, ते अलग गोष्ट आहे. आणि प्रियंकाला मी घालू दिला नाही. नाही आवडत मला. तू तिकडे अलग राहतं म्हणजे त्याचा फायदा घेतं का तू? असे कपडे घालून फोटो टाकतं का तू? आई, मी सॉरी म्हटलं नाही. मी सगळ्यांसमोर माफी मागायला तयार आहे. मी त्यांची पण माफी मागते. खरंच आई, माझं खूप मोठी चूक झाली माझ्याच्यानं. नाही समजलं मला. याच्यानंतर मी कधी कधीच नाही करणार आई. खरं खरं कधीच नाही करणार, प्रॉमिस. ठीक आहे ना तेजू, ठीक आहे ना. तू प्रियंकाशी बोल या विषयावर, माफी माग तिला. काय बोलू राहिली छाया तू? तिची काय माफी मागीन ती? हां, काही बोलतं काय? तिची काय माफी मागीन ती? ठीक आहे, माई मागितली नाही ना, बस झालं. ते प्रियंकाची माफी मागायला लागत नाही आता. काही बोलू राहिली काय? नाही आई, माफी नाही मागायचं म्हणजे जसं म्हटलं, थोडंसं बोलली हे तर फरक पडेल. प्रियंका असं करणार नाही. काही गरज नाही. सध्याच्या डोक्यात राग भरेल आहे. तिने जे करायचं तेच करीन ती. आणि तू ऐकून घे किशोर, तुम्हाला असे धंदे जर करायचे असतील तर आपल्या घरी राहायला आहे. काही गरज नाही अलग राहायची.
हो आई, बरोबर बोलली तू. ऐकून घे तेजस्विनी, त्याच्या बाद जर तू असं काही केलं तर मी तुला डायरेक्ट अकोल्याला राहायला घेऊन येईन. समजलं ना? सगळं तुझ्याच्यानं झालं हे.
आई, प्रियंका गेली कुठे? पण प्रियंका घरी नाही आहे ना. काय माहीत बापा कुठे गेली तर, सांगून बी गेली नाही.
एवढं मोठं प्रकरण करायचं काहीच काम नव्हतं, पण खूप मोठं प्रकरण केलं होतं तिनं. वेगळं राहतो, वेगळं राहतो. गोपाल काहीच नाही बोलला.
काय बोलली रे तू? तो तिलाच बोलते, तिच्या संगच भांडते, दोघांचीच भांडणं होतात. ती म्हणते अलग राहतो, म्हणते मी अलग राहत नाही.
आई, जाऊ दे, अलग होत असतील तर होऊ दे. कसं आहे ना, हे रोजच्या रोज भांडणं नाही पाहिजे.
पाहू आता काय होते निर्णय आखरी काय बसते तर.